अकोले तालुक्यातील रुंभोडी या गावचे एस आर फ्लॉवर्स कंपनीचे मालक श्री संदीप रामनाथ मालुंजकर यांनी आपल्या व्यापारातून शेतकरी मित्र तयार केले आहेत. शेतकरी कुटुंबात जन्मलेले संदीप मालुंजकर यांना शेतकऱ्याच्या व्यथा, समस्या चांगल्या प्रकारे माहीत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना फुलं शेतीविषयी योग्य ते मार्गदर्शन केले जाते. एस आर फ्लॉवर्स या कंपनीमार्फत शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्यासाठी सदैव तत्पर असलेल्या संदीप मालुंजकर यांनी शेतकऱ्यांशी नाते केवळ व्यापारापुरते तयार केले नसून त्यांच्या प्रगतीसाठी अहोरात्र काम करणारी शेतकऱ्यांची कंपनी म्हणून एस आर फ्लॉवर्सची ओळख आज सर्वदूर झाली आहे. व्यवहारातला प्रामाणिकपणा, विश्वासार्हता आणि शेतकऱ्यांचा एस आर फ्लॉवर्स बद्दलचा असलेला विश्वास हीच खरी ओळख संदीप मालुंजकर यांची आहे. त्यांचे वडील स्वर्गीय रामनाथ नथू मालुंजकर यांचे मार्गदर्शन आणि मोलाची साथ कंपनीच्या उभारणीत मोलाची राहिलेली आहे. बावीस वर्षांची अथक मेहनत आणि सातत्य ठेवून शेतकऱ्यांशी व्यापारापलीकडे जपलेले ऋणानुबंध हेच या कंपनीच्या भरभराटीचे खरे रहस्य ठरले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादित मालाला दिला जाणारा योग्य बाजारभाव आणि व्यवहारातला प्रामाणिकपणा या प्रमुख कारणांमुळे असंख्य फुल उत्पादन करणारा शेतकरी वर्ग आज एस आर फ्लॉवर्स कंपनीशी जोडला गेला आहे. अतिशय मेहनती आणि जिद्दी स्वभावाच्या संदीप मालुंजकर यांनी शून्यातून कंपनीची विश्वासार्हता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवली आहे. शेतकरी मित्र या जिव्हाळ्याच्या नात्याने तब्बल सहा हजारांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव त्यांच्याशी आज जोडले गेले आहेत. शिकलेला तरुण युवक शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन एस आर फ्लॉवर्स तर्फे दिले जाते. फुल शेतीतून जास्तीत जास्त उत्पादन आणि नफा शेतकरी बांधवांना मिळाला पाहिजे ही प्रामाणिक भावना मनात ठेवून संदीप मालुंजकर यांनी एस आर फ्लॉवर्स कंपनीच्या माध्यमातून बावीस वर्ष सेवेची तपश्चर्या केली आहे. अनेक अडचणींना, संघर्षांना तोंड देऊन न डगमगता अनेक अडथळे पार करत कंपनीचा प्रवास झालेला आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाला चांगला मोबदला देऊन केवळ व्यापार न करता फुलाप्रमाणेच शेतकरी मित्र जोडण्याचे काम कंपनीमार्फत केले जात आहे. संपादक शुभम फापाळे, Aawaj Sahyadricha.